हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी खूप खुश दिसत असेल, त्याचं कारण तुम्हाला सुद्धा माहीत आहे की आपले 10K subscriber पूर्ण झाले, 10,000 यूट्यूब फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढा छान मला सपोर्ट दिला, सपोर्ट केला, प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच माझ्या कायमसोबत असू द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि अजून पुढे जाण्याचा प्रयत्न करते. तर चला आता मी आवरलेलं आहे छान असं आणि मी सुद्धा रेडी झाले. तर म्हटलं मला वाटत होतं काल 1 तारीख होती, नवीन वर्षाचा पहिला दिवस होता, मला वाटत होतं कालच व्हावं, पण काल काही झालंच नाही. आज झालं तरी काही हरकत नाही, कारण ह्या दिवसाची मी खूप वाट बघत होती. तर आता आम्ही सुद्धा दोघी रेडी झालोय आणि आता आम्ही दोघी चाललोय मठामध्ये. आल्यानंतर मी तुमच्यासोबत डिटेल्स असं बोलेनच, पण अगोदर म्हटलं आज मठामध्ये जावं आणि आज गुरुवारसुद्धा आहे, त्यामुळे मला वेगळाच आनंद झाला आहे. तर म्हटलं चला गुरुवार दिवशी का होईना आपले 10K subscriber पूर्ण झालेत, त्यामुळं म्हटलं चला आणि आज आपण दोघी जाऊन स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन येऊया, कारण स्वामींच्या कृपेमुळे आणि तुमच्या सर्वांच्या प्रतिसादामुळे हे शक्य झालेलं आहे. तर चला अन्वी काय बोलते?
मम्मीचे 10K subscriber पूर्ण झाले, त्यामध्ये तुम्हाला सर्वांचे धन्यवाद.
हां,
असा सोबत असा करवा.
<laughs> तर चला अन्वीसुद्धा मी येलो कलरची ओढणी घेतली म्हणून तिलासुद्धा घ्यायची आणि असा पिंक कलरचा ड्रेस दोघींनी पण सेम सेम केलेला आहे. तर बघूया काय काय होईल हे ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करेन, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.
हाँ, वो मेरे को रिकॉर्डिंग।
तर तिथं आहे ना, जर गुरुवारी आरती होती, आरती झाल्यानंतर जे कोणी काही प्रसाद वगैरे आणलेला आहे स्वामींना नैवेद्य, तर यातला सर्वांना थोडा थोडा असा जेवढे लोक आरतीला आले त्यांना वाटला जातो. त्यासाठी म्हटलं चला आपण पण घेऊन जाऊया आज काहीतरी. तर जिलेबी होती, तर जिलेबी मी 1 किलो घेतली, जेणेकरून म्हटलं आपल्याला कसं घरी तर कुणाला असं वाटता येत नाही, तर म्हटलं आता तिथं आरतीच्या निमित्ताने तर होऊन जाईल, त्यासाठी मी 1 किलो जिलेबी घेतली आणि त्यानंतर मग मठामध्ये गेलो आम्ही. पेढे नाही ते लाडू.
काय लागायचं मम्मी?
त्यांचा टाइम झाला ना,
बंद लावू का?
गंध लावायचा.
हा.
हो देते मी. तर आता बरोबर आरतीचा टायमिंग होत आलता, फक्त 5-10 मिनटं राहिलेली आणि आम्ही बरोबर टायमिंगला आलो. तर जो प्रसाद आणलेला नैवेद्य तो मी त्या मावशींकडे दिला आणि स्वामींचं छान असं दर्शन घेतलं. तर बघा स्वामींचं रूप किती छान असं दिसत आहे आणि मी सुद्धा दर्शन घेतलं. त्यानंतर मग अन्वीला म्हटलं थांबूया आपण थोड्या वेळ आरतीसाठी, पण अन्वीचं चालेल नको मम्मी मला नाही बसू वाटत, कारण आरती जरा सर्व देवांची घेते त्यामुळे थोडासा उशीर लागतो. तरीसुद्धा मी तिला कसं बसं तरी मनवलं आणि मग तीसुद्धा थांबले. तर बघू शकताय किती गर्दी झालेली आहे आणि परत तर आरतीच्या बरोबर टायमिंगला एवढी गर्दी होते ना, पुरुषांपेक्षा आहे ना बायका खूप असतात लेडीज, आणि ज्या काही कामाला गेलेत जॉबला वगैरे त्या येते येते तिथं येत असतात आरतीसाठी. तर त्यानंतर मग आरती वगैरे केली आणि प्रसादासाठी लाईनमध्ये उभा राहिलो आम्ही. त्यानंतर मग नाही म्हटलं तर 7, 7:15 झालत्या, त्यामुळे इथं महादेवा मंदिरातसुद्धा आरती चालू होती, पण आरतीला नाही थांबलो कारण नंतर 8 वाजता पाणी येतं, त्यासाठी बाहेरून दर्शन घेतलं आणि निघालो. आता आम्ही बघूया आता अन्वी काय मागते खायला जाताना. आणि इथंच प्रत्येक वेळेस ताई विचारतात कुठल्या मठामध्ये जाते, तर मी धायरेश्वर मंदिराच्या जे स्वामींचा मठ आहे तिथंच जात असते. त्यानंतर खाली थोडंसं आलो चालत चालत आणि तिथं अन्वीला खायचे होते हे चायनीज भेळ. मी तर पहिल्यांदाच वाचलं आणि पहिल्यांदाच ट्राय केलं. तर माझ्यासाठी मी वडापाव घेतला आणि अन्वीसाठी ती चायनीज भेळ, पण तिने काय खाल्लीच नाही कारण खूप तिखट होती, ते मलाच खावी लागली. आणि हा स्टॉल नवीनच लागलेला आहे बरं का, अगोदर मी येत होते ना तेव्हा नव्हता हा, पण आज हा नवीनच दिसला, कधीपासून आहे हे नाही माहीत. आणि खरंच वडापाव एक नंबर होता.
छान आहे.
तिखट आहे.
तिथं तर अन्वीने काहीच घेतलं खाल्लं नाही, नुसतं घेतलं, पण ते चायनीज भेळ होती ना ती खूपच तिखट होती, त्यामुळे तिने काही खाल्लीच नाही, त्यामुळे मीच खाल्ली. आणि आलं की तिथं चाललं की मम्मी उत्तप्पा बनव. तर आज आम्हाला काही स्वयंपाक वगैरे बनवायचा नव्हता कारण मिस्टर जरा लेट येणार होते, त्यामुळे ते काही बाहेरून जेवण करून यायचे होते. तर अन्वी आणि मीच जेवणासाठी होते, त्यामुळे येतानाच तिचं चाललेलं 2 दिवस झालं उत्तप्पा बनव, त्यासाठी मग येतानाच विकतचं पीठ घेऊन आले. आणि अन्वीसाठी आता फक्त एक उत्तप्पा बनवून घेते, कारण आता नाही म्हटलं तर फक्त 8 वाजलेत आणि एवढ्या लवकर जेवण पण नंतर मग भूक लागते, त्यामुळे म्हटलं अन्वीला खायचं आहे तेवढा आता बनवावा आणि नंतर मग दोघींसाठी निवांत असा बनवता येईल, कारण नाही म्हटलं तर आम्ही 9, 9:30, 10च्या दरम्यान जेवत असतो.
तर त्या पिठामध्येच मी कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर चिरून टाकली, कारण वरून लावलं की सर्व खाली पडतं आणि व्यवस्थित असं भाजता येत नाही त्यासाठी. आणि अन्वीला असं आतून जे काही कांदा टोमॅटो असेल ना ते टाकलं की ती आवडीने खाते, त्यामुळे मी ते पिठामध्येच थोडंसं पीठ साईडला घेतलेलं, कारण नंतर मग ती डोसा खायला मागते, कारण आता नाही म्हटलं तर 8 वाजलेत, नंतर मग मी बनवला की अजून ती मागेल, त्यासाठी मी थोड्याशा पिठामध्ये जे काही कांदा टोमॅटो आहे कोथिंबीर थोडीशी चिरून घेतली आणि त्यामध्ये मिक्स करून एकच असा डोसा बनवला, सॉरी उत्तप्पा, आणि तिला खायला दिला पहिल्यांदा, कारण ती खूपच वाट बघत होती. अभ्यासाला बसलेली तरीसुद्धा तिचं लक्ष सगळं किचनमध्येच होतं. मुलांच्या आवडीचं म्हटलं की त्यांना अजिबात दम निघत नाही, दम निघत नाही. मग तिला पटकशीने असा उत्तप्पा बनवून दिला आणि म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं बोलावं, कारण मग अशी पण मी घाई गडबडीत थोडंच बोलले आणि नंतर मग मठामध्ये वगैरे गेले आणि मठामध्ये सुद्धा खूप छान स्वामींचं दर्शन झालं आणि खरंच खूप छान वाटलं. मला असं वाटत होतं काल 1 तारखेला होतील माझे 10K subscriber पूर्ण, पण काय माहीत काय काय होतं, फक्त 10 सबस्क्रायबर कमी होते तरी कालच्या दिवसात अजिबात झाले नाहीत. आणि एक एक दिवस 50-100 असे सबस्क्रायबर माझे वाढत असतात, पण काल काय माहीत मला वाटते स्वामींचीच इच्छा असेल की गुरुवारी माझे 10K subscriber पूर्ण व्हावेत आणि असो नवीन वर्षात पहिल्या दिवशी होतील, पण नाही झाले आणि आज झाले. खरंच आजसुद्धा मला खूप आनंद झाला, कारण ह्या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट बघत होती. जेव्हा माझे 1K subscriber म्हणजे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालते ना, तेव्हा असं वाटायचं आपले 2000 कधी होतील, 3000 कधी होतील. म्हणजे जसे आपले आपण एक एक टप्पा पार करेल की पुढच्या टप्प्याची आपल्याला आस लागलेली असते आणि आपल्याला असं वाटतं आपण त्या टप्प्यावर कधी पोहोचेल. पण आता एक गोष्ट तर लक्षात आली की आपण प्रयत्न केला की नक्कीच आपण जे ठरवले ते नक्कीच होईल. तर बऱ्याच ताईंच्या नवीन यूट्यूब चॅनल चालू केला आहे आणि बऱ्याच ताईंना असं वाटतं की आपलं पण चॅनल ग्रो व्हावं आणि आपल्याला पण त्यातून इन्कम भेटावं. तर ताईंनो लगेच कुठलीच गोष्ट शक्य नाही, तुम्ही डेली व्हिडिओ अपलोड करा. डेली नाही म्हटलं तर एक दिवसाआड किंवा आठवड्यातून दोनदा तीनदा तरी व्हिडिओ अपलोड करा आणि त्याची क्लॅरिटी चेक करा, जेणेकरून बघणाऱ्यांना सुद्धा छान वाटेल आणि एक ना एक दिवस तुम्हाला सुद्धा नक्की त्यामध्ये सक्सेस भेटेल. खरंच खूप छान वाटलं आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार मानते, कारण तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या प्रतिसादामुळे हे सर्व शक्य झालेलं आहे. कारण मध्ये मध्ये मला निगेटिव्ह कमेंटसुद्धा येत होत्या आणि बऱ्याच ताईंनी मला समजूत घातली, असं लक्ष देऊ नको, कारण जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा असे लोक असतात, निगेटिव्ह लोक आपल्याला खेचत असतात मागे. तर तू पुढे जा, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू पुढे जा, अजून तू खूप पुढे जाशील. तर खरंच त्यांच्या कमेंटमुळे मी आता इथं आहे. कारण मला आहे ना कोणी असं बोललं की मी दिवसभर असं करमत नसायचं आणि तोच विचार मी करायची. पण आता तुमच्या कमेंटमुळे आणि कसं माणसाला प्रत्येक वेळेस असं कोणीतरी आपल्याला समजून घेतलं की माणूस स्ट्रॉंग बनत जातो आणि प्रत्येक वेळेस त्याच गोष्टीकडे लक्ष देत नाही. तर माझंसुद्धा तसंच झालं. मी आत्तासुद्धा मला निगेटिव्ह कमेंट येतात, बऱ्याच ताईंना व्हिडिओ आवडते, छान छान कमेंट करतात, पण काय काय ताई व्हिडिओ बघूनसुद्धा निगेटिव्ह कमेंट करून जाते. तर असो असतात काही काही लोक आपल्या आयुष्यामध्ये, आपण लक्ष नाही द्यायचं, आपल्याला खूप पुढे जायचं आहे. त्यासाठी तुमचे सपोर्ट मला खूप गरजेचं आहे आणि तुमचा प्रतिसाद आणि सपोर्ट असाच माझ्या कायम सोबत असू द्या. आणि तुम्हाला अजून मी छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करीन, अजून माझ्या व्हिडिओमध्ये काही ना काही बदल करण्याचा प्रयत्न करीन. अजून माझे म्हणजे काही चुकत असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगत जावा, कारण ते मला खूप आवडतो. चला, हेच तुमच्यासोबत बोलायचं होतं. आजचा दिवस मला खरंच खूप छान गेलेला आहे. दुपारी माझे 10K subscriber पूर्ण झाले आणि नंतर मग माझ्याकडून पोस्ट टाकायची राहून गेली. नंतर मग घरातलं आवरलं वगैरे आणि नंतर मठामध्ये गेली. मग मी थोड्या वेळात मला वाटते 5-6 वाजता मी पोस्ट टाकली असेल, बऱ्याच ताईंनी बघितलीसुद्धा असेल. आणि असं वेगळाच आनंद झालेला आहे, कारण मी माझं स्वप्न होतं 10K subscriber पूर्ण करायचे आणि ते अगोदरच झाले असते, पण मध्ये माझं मिसकॅरेज वगैरे झालं. नंतर माझी मग व्हिडिओमध्ये कमी जास्त म्हणजे 1-2 महिने व्हिडिओज मी टाकले नाही, त्यामुळे खूप उशीर झाला. माझे हे सबस्क्रायबर अगोदरच पूर्ण झाले असते, पण असं जे आपल्या नशिबात असतं ते होतं. जेव्हा आपल्याला भेटायचं आहे तेव्हाच भेटतं. आपण किती विचार केला किंवा किती आपण प्रयत्न केले जेव्हा भेटायचं. मला नाही म्हटलं तर यूट्यूबमध्ये 3 वर्ष कंप्लीट झालेत मी यूट्यूबमध्ये स्ट्रगल करते. आणि नाही म्हटलं 2024पासून थोडी थोडी ग्रोथ चालू झाली चॅनलची. आणि नंतर मग 2000 मला वाटते 5-6 महिने खूप छान चॅनल चालला. नंतर मग माझं प्रेग्नन्सी वगैरे त्याच्यात माझे दिवस काय गेले, व्हिडिओ वगैरे नाही टाकले. नंतर मग मिसकॅरेज, त्यात माझा महिना गेला. त्यामुळे मला वाटते 2024 खूप छान होतं माझ्यासाठी. आणि हळूहळू चॅनलसुद्धा ग्रो झाला होता, पण मी काम करायचं थांबवलं, त्यामुळे परत चॅनल हे झाला. जसं आपण काम करायचं बंद करल तसे आपले व्ह्यूजसुद्धा कमी होतात. आपण कधीतरी व्हिडिओ टाकला तर व्ह्यूजसुद्धा कमी येतात, त्यामुळे पण बघूया आता 2025मध्ये पण मी पहिल्यासारखीच अजून छान असा प्रयत्न करीन आणि तुमच्याबरोबर कनेक्ट राहायचा. बघूया आता 2025 मला कसा जातोय आणि काय. आणि मी प्रयत्न तर करायचे सोडणार नाही, प्रयत्न अजून जास्त करणार, जेणेकरून मला अजून काय अचीव करायचं आहे ते भेटेल. आणि खरंच मला आता खूप छान तुमचा प्रतिसाद भेटतोय, त्याच्यातच मी खूप समाधानी आहे. मला आहे ना व्ह्यूजपेक्षा सबस्क्रायबरपेक्षा मला कमेंट खूप मला महत्त्वाचे वाटतात. का मग काय माहीत, कोणी कमेंट केली ना मला खरंच दिवस खूप छान जातो आणि तुमच्या कमेंटला मी प्रत्येकाला रिप्लाय देते. आज व्हिडिओ अपलोड केला तर उद्याच्या व्हिडिओ <clears throat> म्हणजे एक दिवसाआड मी व्हिडिओ टाकते, तर आज व्हिडिओ अपलोड केला तर दुसऱ्या दिवशी मी कमेंट करते आणि तिसऱ्या दिवशी अजून दुसरा व्हिडिओ अपलोड करत असते. तर असं करते आणि मला खरंच तुमच्या कमेंटला रिप्लाय द्यायलासुद्धा खूप आवडतं आणि तुम्ही एवढे छान मला कमेंट करता त्याबद्दल thank you so much. तर चला हेच बोलायचं होतं तुमच्यासोबत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझी ही गुड न्यूज खूप आनंदाची, मला तर खूप आनंद झाला, तुम्हाला झाला की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.